नमस्कार महाराष्ट्रातील तमाम बंधू भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय चांगली बातमी घेऊन आलेलो आहे. राष्ट्रीय नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणास मंत्रिमंडळाची मंजुरी धा झाली आहे आणि असे असणार आहेत शिक्षणाचे टप्पे व बदल. सर्व पालकांकरिता, शिक्षकांकरिता, सर्वांकरिता ही उपयुक्त माहिती आहे. जाणून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा. शंका असल्यास कमेंट्स करून नक्की लिहू शकता. चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण राज्यात पुढील शैक्षणिक वर्षापासून अंमलबजावणी करण्यात मान्यता देण्यात आलेली आहे. या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये शिक्षणाचे कोणते टप्पे असणार आहेत, तसेच कोणते महत्त्वपूर्ण बदल असणार आहेत याबाबतची सविस्तर माहिती याप्रमाणे पाहूया. शिक्षणाचे टप्पे पाच अधिक तीन अधिक तीन अधिक चार असे असणार आहेत. या चार टक्के पहिली पहिला टप्पा हा मूलभूत शिक्षणाचा असणार आहे, जो की वयाच्या आठ वर्षापर्यंत असणार आहे. दुसरा टप्पा हा इयत्ता तिसरी ती ते पाचवी वर्गाचा समावेश असणार आहे. तर त्यानंतर तिसरी तीन वर्षे ते सहावी ते आठवी वर्गाचा समावेश असणार आहे. तर पुढील टप्प्यामध्ये इयत्ता नववी ते बारावीचा समावेश असणार आहे. बघू शकता आपण याच्यामध्ये नर्सरी आहे चार वर्षामध्ये, ज्युनियर के जी पाच वर्षात, सिनियर के जी सहा वर्षात, इयत्ता पहिली सातव्या वर्षात आणि इयत्ता आठवी दुसरी हे आठव्या वर्षामध्ये. दुसऱ्या टप्प्यामध्ये जे तीन वर्षाचा आहे त्याच्यामध्ये तिसरा, चौथा आणि पाचवा वर्ग नऊ वर्षे, दहा वर्ष आणि अकरा वर्षे. तिसऱ्या टप्प्यामध्ये आहे सहावी, सातवी, आठवी हे बारा वर्ष, तेरा वर्ष आणि चौदा वर्ष वयोगटामध्ये. आणि चौथा टप्पा आहे जो नववी ते बारावीपर्यंतचा आहे, ज्याच्यामध्ये पंधरा, सोळा, सतरा आणि अठरा वर्षापर्यंतचा हा मूलभूत शिक्षणात बदल करण्यात आलेला आहे. मित्र हो, या नवीन शैक्षणिक धोरणानुसार इयत्ता दहावी बोर्डाची परीक्षा असणार नाही, म्हणजे येणाऱ्या वर्षी दहावीची बोर्डाची परीक्षा नसणार आणि नववी ते अकरावीपर्यंत सेमिस्टर पॅटर्ननुसार परीक्षा घेण्यात येतील. तर बोर्ड परीक्षा फक्त बारावीला असणार आहे. हा आहे या नवीन शैक्षणिक धोरणाचा आमूलाग्र बदल. मित्र हो, असा हा नवीन शैक्षणिक धोरणातील बदल तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपले मनोगत व्यक्त करू शकता या नवीन शैक्षणिक धोरणाबद्दल. तर चला मंडळी, व्हिडिओला प इथेच थांबूया. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.